आज मी थोडक्यात वाचलो. मीच मला फसवणार होतो, पण मी वाचलो. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काय झालं तुम्हाला माहिती आहे की सोमवार सकाळपासून आज गुरुवार सकाळपर्यंत मी 72 तासांचा water_fast करतोय. म्हणजे सोमवारी सकाळी मी म्हातोबाच्या टेकडीवरून घरी गेलो, ब्रेकफास्ट केला आणि आज गुरुवारी सकाळी आत्ता मी घरी जाऊन उपास सोडणार आहे. म्हणजे सोमवारी सकाळी ब्रेकफास्ट केल्यानंतर दिवसभर मी फक्त पाणी प्यायलो. मंगळवारच्या दिवशी मी फक्त पाणी प्यायलो, काही खाल्लं नाही. बुधवारच्या दिवशी मी फक्त पाणी प्यायलो, काही खाल्लं नाही. आणि ठरल्याप्रमाणे आज गुरुवार सकाळी टेकडीवरून घरी गेल्यानंतर मी उपास सोडणार होतो आणि मेनू पण ठरलेला होता. सो छान छान जाड रव्याचं सकसचा सांजा रवा, त्याचं उपीट, त्याच्यावर शेव घालणार, त्याच्याबरोबर काकडी खाणार आणि 4 केळी खाणार, असा उपास सोडण्याचा मेनू ठरलेला होता. बरं, हा जो 72 तासाचा water_fast आहे ना, तो गेली कित्येक वर्ष मी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून गुरुवार सकाळपर्यंत 72 तासाचा उपास गेली कित्येक वर्ष करतोय. पण काल काय झालं, काल रात्री मला अतिशय अशक्तपणा आल्यासारखं झालं. मग मी कसा बसा झोपून गेलो. बरं, मला झोप लागली, पण रात्री 1 वाजता मला जाग आली. उठून पाणी वगैरे प्यायलो. तर किचनमध्ये जाऊन पाणी पित असताना मला समोर केळी दिसली. काय होतं, मला ती छित्री केळी खायला फार आवडतात, कारण ती खूप गोड असतात ना. तर त्यामुळे मी 2 दिवस आधीच केळी आणून घरात ठेवून देतो, म्हणजे ती अशी छित्री होतात उपास सोडायच्या वेळेला. तर तशी ती छित्री झालेली होती आणि ती मला दिसली. दिसल्यानंतर मला वाटलं की काय 1 वगैरे वाजलेला आहे, आपण साधारणतः टेकडीवरून आल्यानंतर म्हणजे 8 वाजता उपास सोडतो, तर जाऊ दे ना, आता एक केळं खाऊन टाकू. आता इतके तास आपण उपास केलेलाच आहे, तो एक केळं खाऊन टाकू ना. आणि नाही, आपल्या अंगात काही काही एनर्जी नाहीये, त्यामुळे आपल्याला काहीतरी खाणं आवश्यक पण आहे. तर एक केळं खाल्ल्यामुळे काय बिघडत नाही ते. मग मी म्हटलं नाही नाही, निश्चय म्हणजे निश्चय. उपास, पर्टिक्युलरली water_fast, हा आपलं सेल्युलर लेव्हलला क्लिन्सिंग करण्याकरता आपण करतो हे बरोबर आहे, पण त्याचबरोबर या असा उपास केल्यामुळे आपला मनोनिग्रह सुद्धा वाढतो ना, तर तोही तितकाच महत्वाचा आहे तो. आणि आता मी मोठा झालोय, 70व्या वर्षी मी केलेला निश्चय मोडणं, मोहाला बळी पडणं हे माझ्यासारख्या 70 वर्षाच्या माणसाला शोभत नाही. आणि तो सुद्धा मोह कशाचा, तर अन्नाचा, केळं खाण्याचा. हे चुकीचं आहे, केळं खाण्यात काय अर्थ नाही. पण मग माझ्या मनात आलं की तिकडे दूध पण होतं ना, तर मग एक चहा प्यायलो तर काय होईल? म्हणजे काय की चहा म्हणजे आपण लिक्विड तर घेऊ शकतो ना, तर त्यामुळे मग चहा पिऊ. मग चहा पिऊ असं म्हणून मी एक कप पाणी उकळत ठेवलं. आणि पाणी उकळत ठेवल्यानंतर काय झालं माहिती नाही, माझा माझ्यावरचा कंट्रोल संपला. मी चहा घातला, साखर घातली, दूध घातलं आणि असा चहा उकळत होता आणि मी त्याच्याकडे बघत उभा होतो. तोंडाला असं पाणी सुटलेलं होतं आणि तो केव्हा एकदा चहा उकळतोय आणि मग मी झाकण ठेवून थोडा वेळ ठेवतोय आणि त्याचा घोट घेतोय असं मला झालेलं होतं. <laughs> आणि झालं, गॅस बंद करून झाकण ठेवलं आणि बस मी वाट बघत होतो की जरा एखादा मिनिट तो मुरू दे. आणि मग मी कपामध्ये गाळला, एक घोट घेतला, मी एक घोट घेतला बरं का. तो चहा, त्याच्यात साखर, त्याच्यामध्ये दूध, तो मला चहा म्हणजे अक्षरशः अमृतासारखा लागला. माझ्या सगळ्या शरीरातून अशा आनंदाची लहर तळपायापासून डोक्यापर्यंत गेली आणि मला इतकं ताजं तवानं, इतका उत्साह आला आणि मी इतका खुश झालो ना.
पण दुसरा घोट घ्यायला कप तोंडाला लावला आणि माझ्या लक्षात आलं, काय करतोय आपण? अरे आपण आपल्याला फसवतोय. मी मला डिसअपॉइंट करतोय. मी काय माझी हे जर मी दुसरा घोट प्यायलो तर माझी मला लाज वाटेल, म्हणजे मी मला तोंड देऊ शकणार नाही. <laughs> म्हणजे काय, आरशात बघून मी माझ्याकडे बघू शकणार नाही, मला माझीच लाज वाटेल की काय पाप केलं आपण हे, आपण कसा आपला निग्रह मोडला, उपास मोडला, आपल्याला काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? म्हणजे तर माझी मलाच लाज वाटेल मी पुढचा घोट घेतला तर, असं माझ्या लक्षात आलं आणि मी तो कप बेसिनमध्ये ओतून दिला. वाचलो. मोह झाला पण मी मोहावर विजय मिळवला. एक एक घोट घेण्याबद्दल मी मला माफ करून टाकलं आणि मी बाकीचा कप ओतून दिला आणि मोहावर विजय मिळवला, म्हणून मी मलाच शाबासकी दिली. <laughs> वाचलो बाबा. वाह.